Sachin Tendulkarनेच Vinod Kambli यांचं आयुष्य बर्बाद केलं का? Vinod Kambli एवढे बॅकफूटवर जाण्याचं कारण काय ते सचिनच होते का? काय सचिनमुळेच Vinod Kambliला क्रिकेटपासून दूर जावं लागलं? हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला पूर्णपणे क्लिअर समजेल. Sachin Tendulkarमुळे Vinod Kambliची अशी अवस्था झाली की त्याच्या पाठीमागं दुसरं काही कारण होतं. ते वर्ष होतं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचं आणि त्या दिवशी तारीख होती तेवीस. क्रिकेटची जागा होती मुंबईतील आझाद मैदान. याच मैदानावरती हॅरिस सेठच्या सेमीफायनलमध्ये शारदा आश्रम विद्या मंदिरचे दोन मुलं मैदानात उतरले. पण त्या दिवशी जगाला कुठे ठाऊक होतं, हे दोघंही मित्र असा एक इतिहास रचणार होते ज्याची तुलना कोणीही करू शकत नव्हतं. पूर्ण क्रिकेट प्रेमी आणि क्रिकेटर या दोघांच्या खेळीला आयुष्यभर लक्षात ठेवणार होते. आणि हे दोन्ही मित्र दुसरं कोणी नाही तर Sachin Tendulkar आणि Vinod Kambli हेच होते. Sachin Tendulkar त्यांना भविष्यामध्ये क्रिकेटरचं देव म्हणण्यात आलं, तर Vinod Kambli यांची तुलना महान क्रिकेटर ब्रायन लारा यांच्याबरोबर करण्यात आली. Vinod Kambli असे एक स्फोटक बल्लेबाज होते ज्याची तुलना कोणाबरोबरही केली जाऊ शकत नव्हती. त्यांच्या नावावरती अजून क्रिकेटमध्ये असे काही रेकॉर्ड आहे जे आत्तापर्यंत कोणीही तोडले नाहीत. पण म्हणतात ना, नियती कधी कधी उलटी फिरते. इकडे Sachin Tendulkar उंच शिखरावरती पोहोचत होते, तर दुसरीकडे Vinod Kambli एक गुमनाम आणि गरिबीचं जीवन जगत होते.
प्रतिभाशाली माने जाने वाले Sachin Tendulkar के बाल सखा Vinod Kambli इन दिनों तंगहाली में हैं और नौकरी के लिए गुहार लगा रहे हैं.
I have got family also. I told M C A so many times, you ask me anything, I'm there. You call me anytime, I come there.
पचास साल के कांबली आज बीसीसीआई से मिलने वाले तीस हजार रुपए की पेंशन पर गुजारा कर रहे हैं.
का Sachin Tendulkar आणि Vinod Kambli यांची मैत्री तुटली होती? का Vinod Kambli यांचं क्रिकेटचं आयुष्य पूर्ण बर्बाद झालं होतं? आणि का Vinod Kambliसारखा स्फोटक बल्लेबाज एकदम गरिबीचं जीवन जगायला लागले? तीच आजची आपली स्टोरी. बऱ्याचशा लोकांना या गोष्टीबद्दल माहिती नव्हतं, अशाच काही गोष्टी आपण आज घेऊन आलो. Vinod Kambli यांचा जन्म अठरा फेब्रुवारी एकोणीसशे बहात्तरमध्ये महाराष्ट्रामधील मुंबईमध्ये झाला. Vinod Kambli यांचं प्राथमिक शिक्षण शारदा आश्रम विद्या मंदिरमधून झालं आणि याच शाळेमध्ये त्यांची ओळख Sachin Tendulkar बरोबर झाली. आणि या शाळेतील क्रिकेटचे कोच रमाकांत आचरेकर यांनी Vinod Kambli आणि सचिनचं क्रिकेटचं टॅलेंट ओळखलं आणि तेच क्रिकेटचं टॅलेंट पाहून रमाकांत आचरेकर यांनी Sachin Tendulkar आणि Vinod Kambliच्या डोक्यावरती हात ठेवला. या दोघांची बालपणीच मैत्री एवढी घट्ट झाली की त्यांची शाळेमध्ये चर्चा देखील होत होते. दोघांचीही क्रिकेट खेळण्याची कार्यशीलता आणि त्या क्रिकेटसाठी देणारे ते योगदान, Vinod Kambli आणि Sachin Tendulkar दोघांचीही मेहनत आणि क्रिकेटसाठी तपस्या एकाच सारखीच होती. दोघांची क्रिकेटची मेहनत आणि तपस्या तेव्हा जगासमोर आली जेव्हा मुंबईतील आझाद मैदानावरती तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला पूर्ण जगाने पाहिले. हॅरिस सेंटच्या सेमीफायनल मॅचमध्ये शारदा आश्रम विद्या मंदिरच्या साईडने खेळणारे Sachin Tendulkar आणि Vinod Kambli या दोघांनीही not out सहाशे एकोणचाळीस रन केले होते आणि याच पार्टनरशिपची त्यांची इतिहासामध्ये नोंद झाली. जर तेव्हा त्यांचे गुरु रमाकांत आचरेकर यांचा आदेश नसता आला तर Sachin Tendulkar आणि Vinod Kambli यांची इच्छा होती एक हजार रनाची पार्टनरशिप करायची आणि ती भविष्यामध्ये एक मिसाल म्हणून ओळखली जाईल. गुरु रमाकांत आचरेकर म्हणाले, अरे बस करा मुलांनो, कोण एवढे खेळतं का? तेव्हा Sachin Tendulkar आणि Vinod कांबळीने आपली बॅटिंग थांबवली होती.
हमारे दोनों का प्लान क्या था? फाइव हंड्रेड ईच. तीन सौ बनाया, छह सौ बनाया ना, तो हजार रन की पार्टनरशिप करेंगे तो कभी लाइफ में टूटेगी नहीं.
या स्कोअरमध्ये Vinod कांबळीने तीनशे एकोणपन्नास रन बनवले होते तर Sachin Tendulkar यांनी तीनशे पंचवीस रन बनवले होते. आणि त्यावेळेस क्रिकेट जगामध्ये पहिल्यांदा असं घडलं होतं की एखाद्या पार्टनरशिपमध्ये एवढा मोठा स्कोअर केला गेला. त्याशिवाय दोघांनी तीन शतक लागोपाठ लावले होते एकाच मॅचमध्ये. त्यांच्या या दोघांच्या खेळण्यामुळे Sachin Tendulkar आणि Vinod Kambli पत्रकाराच्या नजरेमध्ये आणि कॅमेऱ्यासमोर वारंवार येऊ लागले. त्यांची पूर्ण जगामध्ये चर्चा होऊ लागली आणि हाच तो वेळ होता या ठिकाणावरून Sachin Tendulkar आणि Vinod Kambli यांची एंट्री होती इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये. त्या ऐतिहासिक खेळानंतर पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद साली पाकिस्तान विरुद्ध कराची येथे झालेल्या टेस्ट मॅचमध्ये Sachin Tendulkar यांचा डेब्यू होतो. तर Vinod Kambli यांची एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये शारजामध्ये विल्स ट्रॉफी खेळण्यात येणार होती. त्या वन डे क्रिकेट मॅचमध्ये Vinod Kambli यांचा डेब्यू होतो. या सिरीजमध्ये भारत, पाकिस्तान, वेस्ट इंडिज या तीन टीम होत्या. पण या झालेल्या सिरीजमध्ये Vinod Kambli यांना फक्त एकदाच बॅटिंग करायला मिळाली आणि त्यामध्ये त्यांनी एकोणतीस बॉलामध्ये तीस रन not out बनवले होते. एकोणीसशे त्र्याण्णव एकोणतीस जानेवारीला Vinod कांबळींना इंग्लंडच्या विरोधामध्ये टेस्ट मॅचमध्ये डेब्यू करायला मिळाला आणि याच टेस्ट सिरीजमध्ये तिसऱ्या मॅचमध्ये Vinod कांबळीने not out दोनशे चोवीस रन बनवले. Vinod कांबळीने फक्त एकवीसव्या वर्षी डबल सेंचुरी बनवली होती. त्यामुळे Vinod Kambli असे एक क्रिकेटर होते ज्यांनी कमी वयामध्ये डबल सेंचुरी मारली होती. त्यांची चर्चा मात्र तेव्हा सर्व विश्व क्रिकेटमध्ये होऊ लागली. आपल्या चौथ्या टेस्ट मॅचमध्ये Vinod कांबळीने पुन्हा एकदा झिम्बाब्वेच्या विरोधामध्ये दोनशे सत्तावीस रन बनवले. यानंतर मात्र Vinod Kambli क्रिकेट विश्व जगातील एक बातमीच झाले होते. त्यानंतर पुन्हा श्रीलंकेच्या विरोधामध्ये Vinod Kambli यांनी दोन शतक पुन्हा एकदा ठोकले होते. इंटरनॅशनल क्रिकेटच्या पहिल्या सात मॅचमध्ये दोन डबल सेंचुरी आणि दोन शतक ठोकले होते आणि तेव्हापासून Vinod Kambli भारतात काय बाहेरच्या क्रिकेट प्रेमींमध्ये हिरो बनले होते. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये Vinod Kambli आपल्या टेस्ट मॅचच्या करिअरमध्ये फक्त चौदा मॅच खेळून हजार रन बनवून टेस्ट मॅचमधील सर्वात जास्त फास्ट रन बनवणारे Vinod Kambli पहिले क्रिकेटर ठरले होते. Vinod Kambli असे एकमात्र क्रिकेटर आहे ज्यांच्या नावावरती टेस्ट मॅचमध्ये टेस्ट मॅचमध्ये सर्वात अधिक फास्ट रन बनवण्याचा रेकॉर्ड आहे, ज्या रेकॉर्डला Sachin Tendulkar आणि विराट कांबळी सारखे क्रिकेटर देखील आपल्या नावावरती करू शकले नाही. तो एक काळ होता, तो एक जुनून होता, ज्यावेळेस क्रिकेट विश्व जगामध्ये फक्त Vinod Kambli आणि विनोद कांबळीचंच नाव घेतलं जायचं. बघता बघता गरीब कुटुंबातील Vinod Kambli एक उंच शिखरावरती पोहोचले होते. पण यानंतर Vinod Kambli यांच्या जीवनामध्ये असं काही घडणार होतं, कदाचित त्यांनाही याचा आभास नव्हता. आता ती वेळ आलेली असती जेव्हा एकोणीसशे शहाण्णवचा वर्ल्ड कप असतो, त्यामध्ये इंडिया टीम आपल्या सुरुवातीच्या पाच मॅचमधून तीन मॅच जिंकून क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश केलेला असतो आणि क्वार्टर फायनलमध्ये भारतने पाकिस्तानला एकोणचाळीस रनाने हारून सेमीफायनलमध्ये प्रवेश केला होता. पण या सेमीफायनलच्या मॅचमध्ये असं काही घडलं होतं, सर्व भारतीय क्रिकेटर आज जरी त्या गोष्टीची आठवण आली, भारतीय क्रिकेटरांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. त्या मॅचमध्ये श्रीलंकाने भारतसमोर दोनशे बावन्न रनांचं लक्ष ठेवलं होतं. पण जेव्हा भारताची बॅटिंग चालू झाली तेव्हा चौदा ओव्हरमध्ये भारताचे एकशे वीस रन झाले होते आणि आठ विकेट गेले होते. या मॅचमध्ये Sachin Tendulkar जोपर्यंत मैदानावरती होते तोपर्यंत सर्व काही व्यवस्थित चालू होतं. पण पासष्ट रनावरती Sachin Tendulkar यांना यांना विकेट किपरने आउट घेतलं. सचिन आउट झाले त्यावेळेस अठ्ठ्याण्णव वरती दोन विकेट होते आणि त्याच्यानंतरच्या बावीस रनामध्ये इंडियाचे आठ विकेट गेले होते. आणि नवव्या विकेटच्या वेळेस Vinod Kambli आणि अनिल कुंबळे बॅटिंग करत होते. पण त्या दिवशी विनोद कांबळीच्या बॅटिंगमधून रन आलेच नाही. एकोणतीस बॉलमध्ये फक्त दहा रन विनोद कांबळीने काढले होते. त्याचं दुसरं एक कारण होतं, कदाचित विनोद कांबळीला लेट क्रीजवरती पाठवण्यात आलं होतं. त्यावेळेस भारतीय दर्शक एवढे नाराज झाले होते, स्टेडियमवरतीच भारतीय दर्शकांनी आग लावली होती. तर काही श्रीलंकन खेळाडूवरती भारतीय दर्शकांनी पाण्याच्या बॉटल देखील फेकल्या. स्टेडियमवरचा राग बघून ही मॅच इथंच थांबवण्यात आली आणि श्रीलंकेला विजय घोषित करण्यात आला. ही आतापर्यंतच्या वर्ल्ड कपमधील सर्वात भयंकर अशी घटना घडली होती. याच मॅचमध्ये Vinod Kambli सर्वात जास्त रडले होते. या फायनल मॅचनंतर Vinod Kambli कधी क्रिकेट टीममध्ये खेळायचे तर कधी बाहेर राहायचे. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये विनोद कांबळीने न्यूझीलंड विरुद्ध लास्ट त्यांची टेस्ट मॅच खेळली होती आणि एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार साली श्रीलंकेविरुद्ध आपली शेवटची वन डे मॅच खेळले होते. विनोद कांबळीने सतरा टेस्ट मॅचमध्ये एक हजार चौऱ्याऐंशी रन बनवले होते आणि एकशे चार वन डे मॅचमध्ये विनोद कांबळीने दोन हजार चव्वेचाळीस रन बनवले होते. Vinod Kambli क्रिकेटपासून दूर झालेले नऊ वर्ष होऊन गेले होते आणि ते वर्ष होतं दोन हजार नऊ. एका रिॲलिटी शोमध्ये विनोद कांबळींना एक प्रश्न विचारला होता आणि विनोद कांबळीच्या या वक्तव्यानंतरच सचिन आणि विनोद कांबळीमध्ये मैत्री तुटली होती.
मानते हैं कि खुद को बर्बाद कर देने वाले आपके रवैये से सचिन आपको बचा सकते थे?
I think yes.
Vinod कांबळींनी बोललेली ही गोष्ट जेव्हा Sachin Tendulkar यांच्या कानावरती पडली तेव्हा Sachin Tendulkar Vinod कांबळीपासून जास्त दूरवरतीच राहू लागले. पण यामध्ये पुन्हा एकदा सांगतो, Vinod Kambli रियालिटी शोमध्ये म्हणले होते, जर Sachin Tendulkar ने थोडा आग्रह केला असता तर Vinod Kambli यांच्या क्रिकेटचा प्रवास आणखीन जास्त वाढला असता, परंतु सचिनने Vinod कांबळीसाठी काही केलं नाही असं स्वतः Vinod कांबळीने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलंय. त्यानंतर पुन्हा एकदा दोन हजार अकरामध्ये कांबळीचा पुन्हा एकदा एक इंटरव्ह्यू viral झाला. त्यामध्ये Vinod Kambli म्हणले होते, एकोणीसशे शहाण्णवमध्ये जो श्रीलंका भारतचा वर्ल्ड कप झाला होता त्यामध्ये मॅच अगोदरच फिक्स होती. पण
था कि पहले हैरान हो गया था कि हमने पहली फील्डिंग क्यों की और मैं उसके बाद मुझे मौका ही नहीं दिया बोलने का, क्योंकि मुझे ड्रॉप किया गया.
काही मिनिटं अगोदरच म्हटलं होतं, श्रीलंकाच्या फायनल मॅचमध्ये Vinod Kambli आणि अनिल कुंबळे आठ विकेट पडल्यानंतर हे दोघं खेळत होते. Vinod Kambli स्वतः सांगतात, त्या दिवशी अगोदर इंडियाने बॉलिंग का घेतली आणि मला बॅटिंगपासून जास्त दूरवरती ठेवण्यात आलं. यानंतर Vinod कांबळीने स्वतःच सांगितलं, मला या मॅचमध्ये बळीचा बकरा बनवण्यात आलं, तर मला त्या दिवशी लवकर बॅटिंगला पाठवलं असतं तर कदाचित ही फायनल मॅच इंडियाच्या हातात असती. याच मॅचपासून Vinod कांबळीचा क्रिकेटचा डाऊनफॉल चालू झालं होतं. काय खरंच Sachin Tendulkar Vinod कांबळीला त्यावेळेस मदत करू शकत होते का? का Vinod कांबळीच्या अशा कोणत्या सवयी होत्या त्यामुळे Sachin Tendulkar ने Vinod कांबळीला मदत केली नाही? Vinod कांबळीच्या आजच्या जीवनाची अवस्था काय फक्त Sachin Tendulkar मुळेच झाली होती का? याला स्वतः कारणीभूत Vinod कांबळीच होते. या सर्व घटनेवरती सर्वांचे वेगवेगळे कमेंट असू शकतात, त्यामध्ये आपणही एकदा कमेंट करून नक्की सांगा, Vinod कांबळीचं आयुष्य बर्बाद होण्यापाठीमागे नेमकं कोणतं कारण?